नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, दसरा मेळावा. <clears throat> आता दसरा आला म्हणजे मेळावा तर होणारच आणि तोही शिवसैनिकांचा, ओरिजिनल शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. आता दसरा मेळावा हा वेळेसचा खूप काही खास असणार आहे. खास कशासाठी असणार आहे, कशा पद्धतीने या दसऱ्याचं नियोजन असणार आहे, काय काय गोष्टी घडू शकता, कशा कशा पद्धतीने गोष्टी घडणार आहेत, ते अगदी थोडक्यात आपण जाणणार आहोत. मित्रांनो, अस्सल शिवसैनिक असाल खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा तुमच्या प्रतिक्रिया. हा जो काही दसरा मेळावा आहे हा कसा होणार आहे, ओके. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, हा जो काही दसरा मेळावा आहे ना, या दसरा मेळाव्यामध्ये एक गोष्ट तर आपल्याला लक्षात घ्यावीच लागणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची युतीची घोषणाही होऊ शकते आणि त्या पद्धतीचं स्टेटमेंट <clears throat> खासदार संजय राऊत यांनी देखील केलेलं आहे. आता यांनी हे स्टेटमेंट केलं म्हणजे त्यांना काहीतरी काही ना काही गोष्टी माहितीच असणार आहेत. आता युती कशासाठी, तर युती ही आता महाराष्ट्रामध्ये ज्या काही निवडणुका होणार आहेत, महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका, आता या निवडणुकांसाठी आता ठाकरे गट आणि ठाकरे गट म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ शकतात, कारण की या दोघांची आता अस्तित्वाची लढाई समोर आलेली आहे. जसं की लोकसभेमध्ये चांगला विजय झाला पण विधानसभेमध्ये पराभव झाला आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार करता तर राज ठाकरे यांना एकही जागा कुठल्याही ठिकाणी मिळवता आली नाही. आणि मागच्या जर काही 2 महिन्याचा कार्यकाल बघितला आपण तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी खूप काही वाढलेल्या आहेत. यामागचं कारण असं की मराठीचा मुद्दा होता, मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र येणार आणि त्याच वेळेस सांगितलं की मराठी माणसासाठी, मुंबईसाठी आम्ही काहीही करू शकतो, आमचे जे काही पर्सनल जे काही गोष्टी असतील त्या गोष्टी आम्ही या लोकांसाठी बाजूला करू, असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं होतं त्यावेळेस. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे हे येऊ शकता का, तर राज ठाकरे नक्कीच येऊ शकता, कारण की मागच्या 2 महिन्याचा कार्यक्रम बघितला, काय ज्या पद्धतीने एकमेकांच्या भेटीगाठी झाल्या, सणवार असो, गणपती पूजन असो किंवा मराठी लोकांसाठी मेळावा असो किंवा त्याच्याही व्यतिरिक्त एकमेकांच्या वाढदिवसांसाठी शुभेच्छा, भेट वस्तू या सगळ्या असो. आणि दुसरं म्हणजे हे काही नसताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन चांगले 2-3 तास अशी मुलाखत घेतली. आता या सगळ्या गोष्टींचा परिपाक बघितला तर आपल्याला हेच दिसते की दसरा मेळावा शिंदे गटाचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा हा गाजणार आहे. शिंदे गटाचा कसा गाजणार आहे? शिंदेचं नेहमीप्रमाणे रडगाणं, ते गद्दार, बाप चोरला, हे केलं, शिवसेनेचे जे काही नियम वगैरे होते ते पाळले नाही, ते आणि युती करून टाकली यांच्याबरोबर आणि त्यांनी असं केलं तसं केलं, बस हेच मुद्दे राहतात. आणि तेही कधी आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण होतं आणि मग जाग येते ती शिंदे गटाला, म्हणजे एकनाथ शिंदेना. मग एकनाथ शिंदे त्यांचे जे काही मुद्दे असतील त्याच्यावर पलटवार करतात. हे एकनाथ शिंदेंचं भाषण. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ही तिथे जमत असते. जसं की BKCवर एकनाथ शिंदे यांच्यासाठी जे काही माणसं येतात ते भाड्याने रोजगाराने येतात. त्यामागचे व्हिडिओ देखील आपण मागच्या वेळेस व्हायरल झाले होते. <clears throat> त्या बायांना विचारण्यात आलं कोणाची सभा आहे काही माहीत नाही, पण आम्हाला 200-200 रुपये देण्यात आले, अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. तसं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या एकही असा व्हिडिओ बाहेर आलेला नाही. आणि कान्याकोपऱ्यातनं, मुंबईमधनं कान्याकोपऱ्यातनं संपूर्ण महाराष्ट्रातील जनता तिथे त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी येत असते. ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे यांना बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता एकवटायची मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर, त्याच पद्धतीने इथे जनता येत असते. आणि यावेळेस तर डबल डोस आहे. आता डबल डोस कोणासाठी? डबल डोस आहे भाजपा, महायुती, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना चांगला ठोकण्यासाठी. जर हे दोघं भाऊ एकत्र आले, नक्कीच नक्कीच काहीतरी महाराष्ट्रातील राजकारणामध्ये वेगळं काहीतरी घडू शकतं. जर आपण विचार केला, आता बघा सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर बघा कोरोना काळामध्ये आपल्याला सगळ्यात चांगले मुख्यमंत्री म्हणून भारतातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची नोंद झाली होती. कोरोना काळात त्यांनी व्यवस्थितरित्या हँडल केला. ओके, त्याच्याही पलीकडे त्यांनी शेतकऱ्यांसाठी बघा, शेतकऱ्यांसाठी सरसकट 2 लाखांपर्यंत कर्जमाफी करून टाकली होती. तसं हे जे काही सरकार आहे आताचं, जसं की महायुती सरकार, हे काय करतं आहे, ह्याच्यामध्ये 3 लोक आहे. आता 3 लोक फक्त नावाला आहेत आणि एकटा देवेंद्र फडणवीस जो आहे तो निर्णय घेतो. आता देवेंद्र फडणवीस पण निर्णय कसे घेतो की वरतून अमित शहा काहीतरी सांगतो आणि मग खाली देवेंद्र फडणवीस निर्णय घेतो. आता महाराष्ट्रामध्ये एवढी काही बिकट परिस्थिती आहे बघा, अतिवृष्टी झाली, मराठवाडा संपूर्ण कमरेखाली पाण्याखाली गेला, एवढं पाणी झालं शेतामध्ये आणि अक्षरशः घरांमध्ये देखील. पण याच्यासाठी कोणी काही केलं का? तर अजून देखील शेतकऱ्यांना मदत पोहोचत नाही आहे. त्याच्यावर फक्त आम्ही अहवाल सादर करू, नियम सादर करू, मग ज्या काही अहवालाच्या आधारे आम्ही शेतकऱ्यांना मदत करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एवढं भिकारचोट सरकार आहे, भिकारीपणा आहे यांच्यामध्ये. बघा काय म्हणतात ते, 2 दिवस घरामध्ये पाणी पाहिजे, 5 फूट पाणी पाहिजे घरामध्ये, तेव्हा आम्ही 5-5 हजार रुपये देऊ शकतो. आता कोणत्या नाऱ्याच्या घरी 2 दिवस पाणी असू शकतं? म्हणजे हे वाट बघताय का 2 दिवस कोणाच्या तरी घरात पाणी पाहिजे आणि मग आम्ही तुम्हाला ती मदत देऊ. दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने पंजाब सरकारने 50,000 रुपये हेक्टरी मदत केली, तसे देवेंद्र फडणवीस का करू शकत नाही? हे देवेंद्र फडणवीस काय म्हणतं की ओला दुष्काळ अशी संकल्पनाच नाही आहे.
आता एक कुठलं संविधान, कुठला नियम, काय कायदा अशा वेळेस वाचून दाखवतो. मतदान मागायच्या वेळेस तुम्हाला लाजा नाही वाटत का? त्यावेळेस तुमच्याकडे असं कुठलं संविधान नसतं का की आपण खोटं बोललो, किंवा असे काही नियम नाही आहे का की आपण बेंबीच्या देठापासनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार होतो, तो कोरा का केला नाही? याची कुठंतरी खंत वाटत नाही का? थोडीफार मनाची नाही तर जनाची वाटत नाही का? एवढं स्पष्ट आपलं बोलणं आहे. कारण की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ना, त्या नुकसान भरपाईसाठी हे सरकार तत्पर नाही आहे. आणि म्हणूनच म्हणतो <clears throat> महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेगळं समीकरण घडणं गरजेचं आहे आणि ते समीकरण घडण्यासाठी या दोघा भावांना एकत्र येणं गरजेचं आहे. हे दोघं जर एकत्र आले ना तर अक्षरशः महाराष्ट्रामधील मनसैनिक, शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे जर एकत्र आले ना, हे जे काही चिल्लर पिल्लर आहेत ना, यांची काही अवकात नाही. ते गोपीचंद पडळकर कुठंही काहीही बरडतं. कालच जयंत पाटलाला म्हटलं की तुझं कोणत्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं, त्याच्या आधी म्हणे तू राजारामाची अवलादच नाही. ते झालं. दुसरं झालं भ्रष्टाचार. आता अजित पवारने DYSPला काहीही आरेतुरेची भाषा केली. परत एकनाथ शिंदेच्या गटातील कोण प्रवक्त्या सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्याला स्टंटबाजी करायला गेले. स्टंटबाजीमध्ये त्याने पण चांगलं उत्तर दिलं तिकडनं. म्हणजे असे हे भारूड भरती भरून ठेवले. धनंजय मुंडे असो किंवा ते रमीमॅन कोकाटे असो, हे सगळे असे भरून ठेवलेत आणि म्हणूनच या महाराष्ट्राची दुर्दशा होत आहे मित्रांनो. या दुर्दशेला कारण हे महायुती सरकार आणि सगळ्यात त्यांचा मोरक्या म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसला काय बोलावं, 25 लाखाचा बेड तुम्ही स्वतःसाठी झोपण्यासाठी किती वेळ झोपता घरी तुम्ही? इकडे तिकडेच तर दौरे असतात तुमचे, तरीही तुम्हाला 25 लाखाचा बेड पाहिजे. आणि त्या शेतकऱ्याच्या घरात तुम्ही म्हणता की 5 फूट पाणी 2 दिवस पाहिजे, तेव्हा आम्ही तुम्हाला 5,000 देऊ. अरे रे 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 रे, नालायक सरकार, बेकार सरकार. आणि या बेकार सरकारच्या विरोधात उद्याचा दसरा मेळावा नक्कीच गाजायला पाहिजे. आणि तो गाजवण्यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त आपला हा व्हिडिओ शेअर करा. हे दोन लोक एकत्र येणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त शेअर करा. लाईक करायला तर विसरत नका जा तुम्ही. सगळ्यात आधी लाईक ठोका, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.